जुन्या पेन्शनसाठी शेगावात रास्ता रोको, बेमुदत आठवण आंदोलनाचा चौथा दिवस. राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यातील 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शेगाव येथे लढा देत आहेत. आंदोलनाचा चौथा दिवस असतानाही शासनाने दखल घेतली नाही म्हणून रविवार 4 ऑगस्ट रोजी शिक्षकांनी शेगावात रस्ता रोको आंदोलन केले. यामुळे काही काळ शहरातील वाहतूक विस्कळीत झाली होती. यानंतरही शासनाने दखल न घेतल्यास भविष्यात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांच्या वतीने देण्यात आला आहे. नागपूर येथील अधिवेशन काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2005 पूर्वी नियुक्त मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु अंमलबजावणी झाली नाही आणि पुन्हा आंदोलन केले. त्यामुळे पावसाळी अधिवेशनात पुन्हा मुख्यमंत्र्यांनी शासन न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करून जुनी पेन्शनसाठी सहकार्य करावे अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. परंतु अद्यापही शासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा तुकड्यांवरील ज्ञानदानाचे पवित्र कर्तव्य करणाऱ्या 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र, शपथपत्र सादर करावे यासाठी शेगावात बेमुदत आठवण आंदोलन 1 ऑगस्टपासून शिक्षण संघर्ष संघटनेकडून सुरू करण्यात आले असून यामध्ये राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले आहेत.
आम्ही सगळे शिक्षक लोक 2005 पूर्वी लागलेलो आहोत. कोणाच्या अपॉइंटमेंट 90च्या आहे, कोणाच्या 91च्या, कोणाच्या माहिती करायला पाहिजे सर. या 2004 पर्यंतच्या अपॉइंटमेंट आहेत आमच्या आणि आम्हाला गव्हर्नमेंटचे ॲप्रुव्हल आहेत. आम्हाला विना अनुदानितचं ॲप्रुव्हल आहे, अनुदानितचं ॲप्रुव्हल आहे. आणि आम्ही 2000 संगीताताई शिंदे 2010पासून हे आंदोलन छेडत आहे. 2010ला जो GR निघाला तो आमच्याकरता घातक GR निघाला. आणि आम्ही जेव्हा शाळेमध्ये लागलो त्यावेळेला आम्हाला यत्किंचितही कल्पना नव्हती की आपल्याला पेन्शन मिळणार नाही, कारण की आम्ही अपॉइंटमेंट होऊन ॲडव्हर्टाईज निघून शाळेमध्ये लागलेलो लिगल लोक आहेत. पावसाळी अधिवेशनामध्ये मोठी घोषणा केली साहेबांनी की तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जी तुमची तारीख आहे त्या तारखेच्या सकारात्मक शपथपत्र मी दाखल करतो, तुम्हाला जी सुप्रीम कोर्टाला मदत लागेल ती सर्व मदत मी करणार आहे. याही गोष्टीला 10 दिवस झाले. 7 तारखेला सुप्रीम कोर्टाची आमची तारीख आहे, पण अद्यापही कुठलीच दखल घेतली गेली नाही.